नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. दहशत माजवण्याच्या उद्देशाने देशी गावठी कट्टा बाळगणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर मोहाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तिखी रानमळा रोडवर समीर खाटीक दहशत माजवण्याच्या उद्देशाने कमरेला देशी गावठी कट्टा बाळगून फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक देशी गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस असा सुमारे एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
तिखी रानमळा रस्त्यावर मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, समीर हारून खाटीक वय एकवीस हा तरुण एक अ, अग्निशस्त्र पिस्टल आणि एक बुलेट असं स्वतःजवळ बाळगत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने P S I Chetan Munde, police हवालदार प्रशांत चौधरी, पोलीस हवालदार आशिष वानखेडे, पोलीस हवालदार अ, हर्षल चौधरी, कमलेश गिरी, अ, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी असं सर्वांची टीम त्या ठिकाणी पाठवली असता त्यांनी खात्री केली आणि सदर व्यक्तीच्या जवळ आम्हाला तो पिस्टल आणि बुलेट मिळून आले. त्यावर अ, भारतीय शस्त्र अधिनियम अ, कलम तीन पंचवीस प्रमाणे मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.